वक्फ बोर्डाच्या अतिक्रमणाने मंदिरे धोक्यात, सुनील घनवटांचा थेट आरोप. प्रत्येक मंदिरात सामूहिक आरती हवीच, संतांचा इशारा. अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या जिल्हास्तरीय अधिवेशनात ठाम आवाज उठला. मंदिरे ही सरकारची नाहीत तर भक्तांची आहेत, असा ठणका हरिभक्त परायण विकासानंद महाराज मिसाळ यांनी दिला. विश्वेश्वर स्वामी महाराज म्हणाले, मंदिरावर हल्ले होत आहेत, जागा बळकावल्या जात आहेत. प्रत्येक मंदिरात सामूहिक आरती झालीच पाहिजे. यामुळे भक्त एकत्र येतील आणि मंदिरे सुरक्षित राहतील. सद्गुरू नंदकुमार जाधव यांनी सांगितले, मंदिरातून धर्मशिक्षण दिलं पाहिजे. संस्कार वर्ग झाले तर श्रद्धा वाढेल आणि तरुण पिढी व्यसनांपासून दूर राहील. हिंदू जनजागृती समितीचे सुनील घनवट यांनी जोर दिला की छत्रपती शिवाजी महाराज आणि अहिल्यादेवींनी मंदिरे वाचवली, पण आता भ्रष्टाचार, VIP दर्शन आणि वक्फ बोर्डाची अतिक्रमणे सुरू आहेत. या विरोधात महासंघ कटिबद्ध आहे. या अधिवेशनात जिल्हाभरातून 300हून अधिक मंदिर विश्वस्त उपस्थित होते. जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.